जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. कुणाल कामराचा ज्या हॉटेलमध्ये कार्यक्रम झाला आणि त्यांनी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यावर टीका केली, त्या टीकेचं प्रत्युत्तर म्हणून तिथे काही शिवसैनिकांनी जाऊन त्या हॉटेलची तोडफोड केली आणि बऱ्याच लोकांनी या गोष्टीला स्वागतार्ह सांगितलं, बाबा फार चांगली गोष्ट झाली कुणाल कामरा. आणि कुणाल कामरा पुढे आला आणि म्हणतो की बाबा मी माफी मागणार. आता याच्यातून निष्पन्न काय झालं? बऱ्याच लोकांना ज्यांना आनंद झाला ते फार क्षणिक आहेत, ते ठोस आणि वास्तववादी नाही आहेत. कुठली ठोस याच्यातून आपल्याला मिळकत झालेली नाही आहे, कुठलेही सबस्टॅन्शियल आपल्याला याच्यातून काहीच मिळालेलं नाही. हा थिल्लरपणा झाला आहे, हुल्लडपणा झाला. त्या निखिल वागडेच्या कारवर हल्ला करणे असो किंवा निर्भय बनूचे कार्यक्रम उधळणे असो, मी यांना फालतू कार्यक्रम म्हणतो. ते विचारांची लढाई, विचारांनी लढाई वगैरे वगैरे अशातलाही काही भाग नाही, किंवा मी फार अहिंसेला मानणार आहे, हिंसेच्या विरोधात आहे अशातलाही भाग नाही. प्रश्न वेगळा आहे. प्रश्न आहे की बाबा तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही सत्तेत असल्यानंतर आपण काय केलं पाहिजे आणि कशा पद्धतीच्या कारवाई केल्या पाहिजेत हे आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून शिकणं अपेक्षित आहे. ते ठोस कारवाई करतात, ते सबस्टॅन्शियल काहीतरी करतात, ते काहीतरी वास्तविक करतात. हे असं काहीतरी अवास्तव, काहीतरी कल्पनाविलास, ह्या कल्पनाविलास झालाय की बाबा आम्ही त्याला मारल्यानंतर मग तो शांत बसेल, हा कल्पनाविलास आहे, हा कोरा कल्पनाविलास. तो हिरो होणार त्याच्यातून, त्याच्यातून तुम्ही काहीही निष्पन्न करणार नाही. मग शरद पवार गट काय करायचा? तर ज्या पद्धतीने आपल्याला माहिती आहे की त्यांनी जर का कोणाला मारहाण केली तर ते अशी मारहाण करायचे त्याला ते जीवनातूनच उठवतात, तो परत कधी बोलतच नाही. जसं की सिंदखेड राजामध्ये एका शाळेमध्ये, सिंदखेड राजा परिसरामध्ये एका शिक्षकावर कारवाई केली होती राष्ट्रवादी काँग्रेसने आणि त्या शिक्षकाला च्या विरोधामध्ये पेपरमध्ये सुद्धा छापून आणले की त्या शिक्षकाने माफी मागितली. त्या शिक्षकाने असं टाकलं होतं की जसं की त्याने बलात्कार केलाय. त्या न्यूजची कात्रणं सुद्धा आहेत माझ्याकडे. त्या शिक्षकाला बदनाम केलं, तो शिक्षक बिचारा दबला मुरला आणि त्यांना काम सोडून दिलं की बाबा नाही, मला नाही करायचं हिंदुत्व वगैरे, पवार साहेबाच्या विरोधात काहीच बोलायचं नाही, कान धरले. आता तो साधा शिक्षक होता. मोठी कारवाई कोणती? केतकी चितळे, 40 दिवस आतमध्ये ठेवलं, 40 दिवस त्रास दिला. काय केलं होतं? एक कविता शेअर केली होती. एका कविता शेअर करण्यासाठी तुम्ही 40 दिवस आतमध्ये ठेवता. पण किरण मानेसारखा एक व्यक्ती तो आजचे उपमुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री यांना मिंध्या म्हणतो, मिंध्या, आणि स्वतः म्हणतो. 4 एप्रिलची त्याची पोस्ट आहे, आजही त्याच्या वॉलवर तुम्ही जाऊन बघू शकता. तुम्हाला सत्ता राबवता येते का? तुम्ही किरण मानेचं ती पोस्ट डिलीट करून दाखवू शकता का? मी तमाम त्या शिवसैनिकांना आवाहन करतो ज्यांनी कुणाल कामराच्या शोमध्ये जाऊन तोडफोड केली, तुम्ही ही एक पोस्ट डिलीट करून दाखवा, मग मी तुम्हाला मानून जाईल. एक पोस्ट. आपण जर त्यांचं काही वाकडं करू शकत नसेल तर हे स्टंटबाजी कशासाठी का करतोय आपण? हे ठोस पावलं आपल्याला उचलता आली पाहिजेत, काहीतरी ठोस काम आपल्याला करता आलं पाहिजे. हा थिल्लरपणा आहे, हा हुल्लडपणा आहे, ही स्टंटबाजी आहे, याच्यातून काय साध्य होणार आहे?
कुणाल कामराला जर का विरोध करायचा असेल तर आपल्या विचारसरणीचे 10 कॉमेडियन उभे करा जे कुणाल कामराचीच घेतील. नरेटिव्हसाठी आपण काय काम करतोय, आपल्या वक्त्यांसाठी आपण काय काय काम करतोय, आपल्या नरेटिव्हसाठी आपण काय काम करतोय. तोडफोडीचा आणि मारझोडीचा काळ लोटून गेलाय. करायचं असेल तर ते खूप खूप प्रॉपर पद्धतीने झालं पाहिजे, ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट करतं, संपून टाकतं ते. अशा पद्धतीने समोरच्याला हिरो करायचं. आपण हिरो करतोय समोरच्याला, हा आपण विचार लक्षात घेतला पाहिजे. आज रोजी कोणाला किती मानसिक त्रास द्यायचा, कसा कोणाचं मानसिक खच्चीकरण करायचं, ही गोष्ट आपण शरद पवार गटाकडून शिकू शकतो. काही लोक मानसिकदृष्ट्या मजबूत असतात, माझ्यासोबत सुद्धा झालं पण मला काही फरक पडला नाही. काही लोक असतात समजा की बाबा जे मानसिकदृष्ट्या मजबूत आहेत, पण मला माहित आहे की यांची पद्धत कशी आहे, हे कसं संपवतात, कशा पद्धतीनं कार्य करतात, त्या पद्धतीनं आपण करू शकतो का? सत्तेचा वापर आपल्याला करता येतोय का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कुणाल कामराने जर का कविता म्हटली, तुमच्या भावना दुखावल्या गेल्या, तर तुम्ही सत्तेचा वापर करा ना, की संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तीला तुम्ही अशा पद्धतीनं तुम्ही त्याच्यावर टीका करू शकत नाही, तुम्ही अशा पद्धतीने टिप्पण्या करू शकत नाही. त्यांनी विचारलं का हे अभिव्यक्तीची गळचेपी आहे, तर केतकी चितळेंचं उदाहरण तुम्ही पुढे करू शकता. असे खूप सारे उदाहरण आहेत. समाज माध्यमांवर ज्या पद्धतीने कारवाई करण्यात आली आतापर्यंत शरद पवार गटाकडून किंवा काँग्रेसकडून, असे खूप सारे उदाहरणं तुम्ही चिटकवू शकता. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की निखिल वागळेसारखे काही राक्षसी वृत्तीचे लोक आहेत की जे राहुल फटांगडे मारल्यानंतर म्हणतात की ती क्रियेची प्रतिक्रिया होती, किंवा अनंत करमुसेंच्या मारहाणीचं ते समर्थन करतात, राजरोसपणे समाज माध्यमावर समर्थन करतात. अशा लोकांना सुद्धा तुम्ही चौकशीत घेऊ शकता ना. अहो, एक माजी न्यायाधीश बॅलिस्टिक रिपोर्टला क्वेश्चन करतोय, कोर्टाच्या निर्णयाला क्वेश्चन करतोय, कुठलाही पुरावा त्याच्याकडे नसताना, आणि तो एवढं मोठं भयंकर स्टेटमेंट करतोय बाहेर निघाल्यानंतर BG Kolse Patil की बाबा करकरेंची हत्या संघाने केली, त्याच्यासाठी सुद्धा त्या बीजी कोळसे पाटलाची तुम्ही चौकशी करू शकत नाही, त्याला चौकशीत उचलू शकत नाही साधं. आज रॉ सारख्या इंटेलिजन्स सारख्या आपल्या देशाच्या त्यांच्यावर तो क्वेश्चन करतो की बाबा हे ब्राह्मणी संघटना आहेत आणि ह्यांच्या मदतीने करकरेंची हत्या झाली. हा, दुर्लक्ष करा, दुर्लक्ष करा नाही, तुम्हाला सत्ता वापरता येत नाही आणि हे तुम्हाला कबूल करावं लागेल. त्याच्यामुळे कुणाल कामरासारख्या लोकांना टिचूक टाचूक मारहाण करून हे स्टंटबाजा करून आपण काहीही मिळवणार नाही. करायचं असेल तर ठोस करा. आम्हाला सुद्धा आदर्श वाटला पाहिजे, आम्हाला सुद्धा वाटलं पाहिजे अरे वा काय मस्त कारवाई केली यार, आम्हाला सुद्धा अभिमान वाटला पाहिजे. आम्हाला असं नाही वाटलं पाहिजे की आम्ही कुठल्या तरी थुकरटपणाच्या मागं लागलेलो आहे आणि कोणाची तरी पाठराखण करतोय. तर ह्या कारवाई थुकरट आहेत, याला मी 0 मार्क देतो. 0 आहात तुम्ही, 0. तुम्हाला जर कारवाई करायची असेल तर अशा पद्धतीने करा ज्या पद्धतीने शरद पवार गट करायचं सत्तेत असताना, सत्तेत नसताना सुद्धा ज्या पद्धतीने पवार साहेबांना सत्ता राबवता येते त्या पद्धतीने तुम्हाला सत्ता राबवता आली पाहिजे. दुर्दैवाची गोष्ट ते तसं होताना आम्हाला दिसत नाही, माफ करा, पण तसं झालं पाहिजे यासाठी प्रयत्न असू द्या. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.